मित्रांनो, आज अ, शंभू कळंबीचा शंभू आज अ, जयंत केसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी झाला.
एक बाबू
मागच्या वर्षी फ्लॅटचा मानकरी आणि आज अ, मोठ्या रकमाचा मानकरी.
या साईडला ये बाबू.
पहिलवान, आता तुमच्या दावणीचं एक अ, हीच आहे, वैशिष्ट्यच आहे बरं का. मा तुमच्या दावणीला एक नाव दिलेलं आहे, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद. मोठी मैदान तुमचा शंभू कायम मारत असतो. आपली मुलाखत झालेली त्यावेळेस पण तुम्ही सांगितलेलं.
बरोबर आहे. मोठे मैदान, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल नंतर आपलाच, असं ही पब्लिकनं आपल्याला जी ओळख दिली त्याबद्दल पब्लिकचं पहिल्यांदा धन्यवाद.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मोठ्या मैदानात शंभर टक्के बैल राहतो तर राहतोच, जरा पब्लिक जास्त असेल तिथं बैल राहतोच.
हम्म. हम्म.
रुस्तम हिंद केसरी झाला असेल, सांगोल्याचं मैदान झालं असेल, वडकी झाला असेल, बैल राहतोच. आणि आज तर पहिल्यांदा मान मिळाला कासेगावला हिंद केसरीचा, त्या मैदानात पहिल्यांदा आपला बैल राहिला.
हम्म. हम्म.
आता आम्हाला भरपूर आनंद आहे.
म्हणजे ज्या ज्या वेळेस मित्रांनो ह्या जयंत केसरी मैदानाचा ओरिजिनल हिंद केसरीचा अं, ज्यावेळेस उल्लेख होणार त्या त्यावेळेस शंभूचं पहिलं नाव येणार.
बरोबर आहे, पहिल्यांदा नाव येणार. गेल्या वर्षी पण आपण एक केलं आणि या वर्षी.
ह्या बैलाकडे बघितलं ना पहिलवान, तर जुना बैल एस के पाटलांचा पक्षा, त्या बैलाची आठवण करून देणारा हा बैल आहे.
बरोबर आहे. शिरजवस्तीचा पक्षा एस के पाटलांनी घेतला होता, त्याची आठवण करून देतो हा बैल.
हम्म. पहिलवान, तुमच्या दावणीला ही जाती गुतीचीच बैल असतात, त्यामुळेच तुमच्या दावणीला कायम एक गुलालात असला नसला तर दुसरा बैल गुलालात राहतोच.
नाही, तेवढं आहे. आता चार बैल आहेत म्हणून एक ना एक तरी बैल राहतोय.
हम्म.
आपल्याला आपल्यावरचा गुलाल कधी हटला नाही.
हम्म.
महत्वाचं ह्याच्या पाठीमागं माझ्या मावस भावांचं भरपूर साथ आहे.
हम्म.
अमित बाडळे असतील, पिंटू बाडळे असतील किंवा हरपळे दाजे असतील, यांची भरपूर आपल्याला साथ आहे.
हम्म.
आणि मित्रमंडळी बंडा असेल, बाबू आहे गुप्पूचा, सागर आहे, सूरज आहे, बरीच टीम आपली आहे. सगळ्यांची नावं घेत बसलो तर मला वाटतं हे होईल. अं, या की
मित्रांनो, अं, त्यांचे सहकार येते या पुढे इकडं. आज अं, एक नंबरचा ओरिजिनल हिंद केसरीचा मान भेटलाय, दोन शब्द काय सांगचाल?
जे आता सांगायचं विषय त्याचा असं आहे की म्हणजे आमच्या डोक्यात पण विषय नव्हता आजचं खरं म्हणजे.
हा.
फायनलला गुलालाच राहिले तरी समाधानी होतो आम्ही. पण काय देवाच्या मनात असलं की सगळं होतंय, त्याच्या पुढे काय विषय नाही.
हम्म. पहिलवान, अं, आता ह्या भागातली पण टॉपची बैल होती, आज अं, काहीतरी वेगळा तुम्ही अं, केला प्रयोग आणि आज एक नंबर झाला. काय त्या बैलाला कधी बघितलेला हो?
नाही, वेगळा प्रयोग म्हणण्यापेक्षा गेल्या पंधरा दिवसातच आपण काजटला तो बैल संभाजीनगरवरनं बोलावला होता आणि तिथं दोन नंबर केला होता आपण कडं.
हम्म.
म्हणजे ह्या मैदानाचाच ती टेरर असल्यागत झालं ते काम.
हम्म.
आणि त्या मैदानात दोन नंबरला भरपूर गाडी पळाली. दोन म्हणजे तसा एकच आहे, थोडक्यात झालेला आहे. त्यामुळे ती गाडी आम्ही पळेल असा अंदाज लावून कासेगावला काढली.
आता शंभू सोबत ज्यावेळेस तुम्ही बैल टाकता पुढचा, त्यावेळेस काय बघता त्या बैलात की बाबा ह्यो बैल जर टाकला तर गाडी कुठेतरी आपली राहील?
हे मोठ्या मैदानाच्या आधी एखादं मैदान आम्ही करून बघतोय आणि तसं प्रत्येकानं केलंच पाहिजे.
हम्म. हम्म.
ट्राय केल्याशिवाय तर मोठं मैदान गावत नाही, कारण अचानक घालून ते काही यश मिळेल का नाही मिळेल ह्याची काय गॅरंटी.
हम्म.
गाडी पळालेली बघितली पाहिजे आणि जुनी गाडी शक्यतो मैदानात आणावी, असं माझं एक अनुभव हे आहे.
हम्म. पहिलवान, किती वर्षाचा अनुभव आहे, किती वर्षाचा हा नाद आहे?
मला दोन हजार सालापासून नाद आहे.
हम्म.
दोन हजारपासून म्हणजे आता बाकी पंचवीस वर्ष झाली.
मित्रांनो बघा, पंचवीस वर्षाचा त्यांचा हा अं, नाद आहे आणि थोडक्यात मला वाटतंय अनुभव कामाला येत असतो. आज अनुभव त्यांचा कामाला आला असं म्हणायला लागेल. तो छोटा भाई आहे त्यांचा चिरंजीव, मला रोज बैलासोबत दिसतो, त्याला जवळून पाहतोस तू, काय त्याच्याविषयी वेगळं वैशिष्ट्य काय वाटतं तुला?
वेगळं वैशिष्ट्य म्हणजे बैल हाय शहाणा आपला, मारत नाही कुणाला,
हम्म.
हाय चांगला.
आता आज एक नंबरचा मान मिळवला, आज काय मनामध्ये चाललं?
काय नाही, सगळ्यांनीच सांगितलं होतं शेमी काढल्यानंतर सगळ्यांनीच म्हणलं की एक नंबर करणार आज तुमची गाडी, आणि झाला, सगळ्यांच्या आशीर्वादानं झाला एक नंबर.
हा. हा. पहिलवान, अं, मोठी मोठी मैदान आता नवीन जी प्रेक्षक असतील त्यांना सांगाय कुठली कुठली शंभूने केली?
कुठले आता सांगाय वर्षात भरपूर मैदान झाले. महत्वाचं आम्ही रुस्तम हिंद केसरी आदतमध्ये घेतलं, सांगोल्याचं असेल सांगोल्याचं मैदान एक मोठं घेतलं आणि गेल्या वर्षीचं वन बी एच के आणि ह्या वर्षी वन बी एच के. तशी बरेच आहेत. कोरेगाव राहिलोय आपण, पेडगाव राहिलोय, पुण्याला तर काही ते काही विषय नाही. आम्ही पिराचं मैदान असेल किंवा उरळीचं असेल, बरेच मैदान आपण तिथं हांडेवाडीचं असेल राहिलो.
पहिलवान, जुनी लोक जी आहेत ना ती म्हणतात का नाही, जातीचा बैल तुम्हाला कायम कामाला येणार आणि मोठ्या मोठ्या मैदानात तो यश भेटून देणार. ती वाट शंभूकडे बघितल्यावर तसं वाटतंय का?
नाही, बरोबर आहे. जातीचा बैल थोडाफार दोन महिने जरा हे होईल आणि वाटेल तसं काही नाही विषय, पण एखादं दोन मैदान जातीचा बैल हा टिकून पडतो, त्यामुळे आम्ही जास्त करून जातीच्याच बैलाकडे आमचं हे असतं.
मित्रांनो, आज कासेगावचं मैदान झालं, त्या मैदानात आपल्याला नवीन चेहरा बघायला मिळाला. बरीच नामांकित बैल आज मैदानात आली आणि त्या मैदानात एक नंबरचा मान पटकवला चिमण्या. कुठला चिमण्या आहे हा?
अ, चिमण्या संभाजीनगरचा, अ, तळेगाव म्हणून आमचा गाव आहे.
हम्म. आता इकडं कधी आला तुम्ही ह्या भागात?
इकडं परादिश आलतो, अ, परदीप नाना कापूसखेड इथं आलतो.
हम्म. इथं कितवा गुलाल आहे?
चिमण्याचं इकडं चार तीन चार गुलाल झाले इकडल्या मैदानाला.
कुठल्या कुठल्या बैलांसोबत इथं पळायला?
ते एक बाईच्या म्हणून त्या आदात वासरू आहे प बारामतीला एक नंबर तिथं केलता.
हम्म.
मग आपल्या हे पाच लाखाचं मैदान झालं होतं, तिथं पण आमचा देवानी का चांडू मिस्त्री चुलते आमचे काका, त्या देवानं आणि ही पण गाडी फायनलला राहिली होती तिथं पण.
हम्म. हम्म. आता आज अं, ह्या भागातलं मोठं मैदान आणि सगळी दिग्गज बैल आलेली, असल्या मैदानात आपल्या चिमण्यानं आज एक नंबर केला. आज काय त्याच्याविषयी सांगचाल, काय वाटतंय वासराविषयी?
अं, लय आनंद वाटतो. आता त्यांना आता राजा राजाची आणि सम्राटच्या गाडीने मार खाल्ला थोडशामुळं, थोडा सम्राट बी आजारी होता.
हम्म. हम्म. हम्म.
आ ती इच्छा पूर्ण चिमण्यानाच करून दाखवली.
हम्म.
आता कोणालाच नाराज नाही होऊ दिलं, पोरं ते सट आमचे संगचे चिमण्यानं पूर्ण याची इच्छा पूर्ण केली आज.
हम्म.
आणि मेन मुद्दा म्हणजे सर्वात मोठा, आमच्या दावणीला हिंद केसरीचा किताब नव्हता, आज चिमण्यानं करून दाखवला, सगळ्यात मोठा मुद्दा.
हम्म. हम्म. मित्रांनो, आज अं, ह्या मैदानाला ओरिजिनल हिंद केसरीचा किताब दिला आणि त्यानं आज मिळवला. आता अं, खरं सांगायला गेलं ना तर मोठ्या बैलांना पायऱ्याच्या अडचणी येतात आणि तुम्ही त्या भागात इकडं आला, इथल्या बैलांना मोठ्या अडचणी येतात. तुम्हाला अडचणी आल्या का सुरुवातीला, कारण नवीन चेहरा?
अं, नाही, अडचण तर आजपर्यंत नाही आली. तिन्ही बैल टापला पळते, त्यामुळं आमच्या आमच्या बैलात बी लगेच बैल चर्चा देतो.
हम्म.
तिन्ही बैल एकच चढी एक पळते, त्यामुळं आम्हाला काही अजून पैऱ्याची काही अडचण आलीच नाही इकडल्या भागात.
हम्म. आता मी दुपारी ही वासरू तुमचं बघितलं मित्रांनो, त्याची च- शरीरयष्टी बघितली ना तर वेगळी शरीरयष्टी जरा वेगळी आहे याची, कशी काय हो?
हा, ते काय खाद्यात त्याच्यात बदल आहे त्यामुळं, आणि ते शरीरच नाही आराय थोडा बैलापेक्षा.
हम्म. हम्म. कारण भरपूर बैल मित्रांनो बघितले बैलगाडी क्षेत्रात, पण आज मी दुपारी ह्याला बघितला, ह्याचा बांधा वेगळा आहे जरा थोडासा.
बांधा लय फिटनेसमध्ये आहे त्याचा, अं, गोड्यावानीचे.
हम्म. हम्म. आता त्या भागात तुमच्या आणि ह्या भागात काय बदल काय वाटला? आज इकडं ओरिजिनल हिंद केसरीचा मान आणि तिकडं सेकंद.
आमच्याकडं बरेच मोठाले मैदान बी होते, इतके रकमेचे नाही होत बा, पण मग इतकी चर्चा नाही होत.
हम्म. हम्म.
तिकडली एक चर्चा हे पब्लिक जमणं हे थोडंसं न्याराची.
हम्म. आता एवढंही तुमच्या बैलाला प्रेम भेटते, त्या प्रेमाविषयी काय सांगचाल?
त्याच्या प्रेमामुळंच आज चिमण्याने एक नंबर केला.
हा. याच्या पळाचं काय वैशिष्ट्य आहे?
चारी कांदे कुठून बी टाका तो मागच नाही येत.
हम्म. हम्म.
कोणत्या बैलात टाका, सम्राट बराबर बी टाकलं तो कधीच नाही कमी पडत कोणत्या बैलाला बी.
हम्म. हम्म. आता आजचा पायरा हा काय बघून केलेला की गाडी नंबरात राहील?
बा आम्हाला इतकी इतकी इच्छा होती बा आमची गाडी आज फायनलला राहील शंभर टक्के.
पण काय बघता पुढच्या बैलात क्वालिटी की बाबा ह्या बैलासोबत जर नियोजन केलं तर गाडी कमीत कमी गुलालात राहील?
बा आम्ही म्हणलं बा नवीन बैला गा नवीन बैलात घालापेक्षा शंभू चांगला पळाला.
हम्म. हम्म.
शंभूची आणि चिमण्याची गाडी एकदा दोन नंबर केलं तर तिथं गाडीला चांगला जास्त लागला तर म्हणलं बा हीच गाडी पळू मोठ्या मैदानाला, आपली गाडी शंभर टक्के फायनलला राहील.
हम्म. हम्म.
फायनलला काय असतंय ना एक नंबर. आणि चिमण्यानं आणि आराची त्याच घडला आमच्यासाठी.
आता दोन ब- एक बैल पळून चालत नाही, कायम दोन बैल पळतात. नर मादी होती त्यावेळेस एक नंबर होतो. शंभू बद्दल काय सांगचाल?
अं, शंभू पण एक नंबरातला बैल आहे. आता गेल्या वर्षी बोलायची काही गरज नाही, साऱ्याला माहिती आहे. एक नंबर गेल्या वर्षी त्यांना इथं वन बी एफचा पलाटचा मानकरी झालता तो.
हम्म.
तो पण बैल लय एक नंबरात पळतो, त्याच्यातला विषय नाही काही.
हम्म. हम्म. आता आतापर्यंत हा कितवा गुलाल?
एक अं, इकडल्या भागात आता चिमण्याचे चार पाच गुलाल झाले.
हा.
तिकडे पण आमच्याकडं एक नंबर केलता चिमण्यानं.
हम्म.